नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ वरती आले टेरेसवर आणि मस्त पक्ष्यांचा आवाज येतोय आजूबाजूला आणि धुकं पडलेलं आहे मेन म्हणजे आज सकाळपासून, तरी पण सूर्य मस्त पूर्ण दिसतोय आणि आजूबाजूला पूर्ण धुकं आलेलं आहे. तर छान वाटते, खूप दिवसांनी सकाळी वरती आले. मेन म्हणजे धुकं पडायला लागले, मला आश्चर्य वाटलं. आणि आता असं उन्हाळा चालू झाला त्यामुळे धुकं जास्त पडत नाही. थोडंसं योगा करायला आले वरती. तर आजकाल मी सकाळी कमी झालं आहे माझा योगा करण्याचा, सकाळी योगा नाही जास्त करत, कारण का प्रीतचं ऑफिस असल्यामुळं. मग आता संध्याकाळी शिफ्ट केला आहे, त्यामुळं आज वेळ आहे. तर म्हणजे त्याची काल नाईट होती, तो काल रात्री कामाला गेला, तो आज सकाळी आला आणि मी काल आईकडे होते, त्यामुळे तो मला आता घेऊन आला सकाळीच. आता एकदा उठले की मग परत झोप नाही येत, त्यामुळे लवकरच उठले आणि योगा करायला वरती आले. छान वाटतं. ही सकाळ म्हणजे गावाकडची सकाळ मला खूप जास्त आवडतं. मला पहिल्यापासूनच गावाकडची सकाळ आवडतं. शांतता, म्हणजे गाड्यांचा अजिबात आवाज नाही, फक्त पक्ष्यांचा आवाज. तर छान वाटते, जरा फ्रेश वाटते. <laughs> मी माझी अजून अंघोळ झाली नाही आहे, पण जस्ट तुम्हाला व्ह्यू दाखवला आणि आपला ब्लॉग चालू केला की मस्त वाटते आज सकाळ. म्हणजे जर लवकर उठलो तर आपला दिवस कसा मस्त होतो, एकदम फ्रेश वाटतं. आणि योगा केल्यानंतर जरा अजूनच वाटतं मला. चला जाते खाली, गरम पाणी वगैरे पिते आणि मग बाकीची तयारी करते.
काय मग आज घरून पार्सल नाश्त्याला?
येस, आज आईकडून नाश्ता, भाकरी भाकरी आणि सुकट व दोन डबे आईने दिलेत.
वा वा, भाकरी आणि
मुलीला जरा आराम, त्याच्यामुळे आईने भाकऱ्या पाठवल्यात, भाकरी आणि सुकट. सकाळचा नाश्ता आज आम्हाला आईकडून आलेला आहे.
छान छान.
आईच्या भाकऱ्या, एक भाकरी खाली तरी काम.
तर मट्टा मट्टा खा, मट्टा मट्टा खायचं.
तूच खाणार आहेस, मी पण खाणार आहे.
हम्म.
चल ये.
काय करतोयस?
खाद्य पुरवठा, राशन राशन चालू आहे.
<laughs> गवताला खत टाकतोय
बरोबर, म्हणजे झाडांसाठी जरा.
झाडांसाठी पूर्ण असा. आणि पाणी चालू आहे, पाणी आलेलं आहे सकाळ सकाळ. प्रेमाने प्रेमाने.
फुलं मस्त आलीत बघ, फुलं छान आलीत बघ.
हम्म, फुलं पूर्ण असं मस्त वाटते, पण पूर्ण असं बॉर्डर अशी पांढरा पण त्याच्यामध्ये आहे.
सदाफुली. हा, पांढरा एक आला, पण लावला नव्हता मी.
बी असेल तो आला असेल. पाणी लावलंय सकाळ सकाळ, पाणी आलंय तर प्रीत झाडांना पाणी घालेल. सुट्टी असली की किंवा नाईट करून आल्यानंतरच हा वेळ मिळतो त्याला गार्डनमध्ये काम करायला, पाणी शिपायचं है ना.
येस,
येस.
तुम्ही पण गार्डन लावा.
शर्ट टी शर्ट पण एकदम हिरवा हिरवाच घातलंय. <laughs>
मग आम्ही गार्डन प्रेमी.
बुरा न मानो होली हे. <laughs>
होळीने रंगवलं आम्हाला.
पुन्हा आंघोळ आता.
मगाशी ना आली.
<laughs> आंघोळ करायचा थांबला होता. ये चल आता बाहेरच आंघोळ कर.
हम्म.
<laughs> पाणी चालू आहे का?
आहे आहे.
ओके. चला मंडळी, जेवणाची वेळ झालेली आहे. जेवण बनवायला पाहिजे, साडेबारा झालेले आहेत. पण आज आईने मला डबा पाठवला होता भाकरी आणि सुकट, त्यामुळे माझं पोट अर्ध भरलेलं आहे. पण जेवण तर बनवायला पाहिजेच आपल्याला. तर मी मगापासून विचार करते की काय बनवू जेवायला, काय बनवू जेवायला. हा असा प्रश्न आहे की त्याचं उत्तर सुटता सुटणार नाही. प्रत्येक गृहिणीला पडणारा प्रश्न आहे की जेवायला काय बनवायचं. मी नवऱ्याला विचारलं काय जेवायला बनवू, त्याचं एकच उत्तर असतं, तुला जे आवडेल ते बनव. पण असं बोलल्यानंतर आपल्या आवडीचं काय बनवलं तर तो खात नाही. म्हणजे आमचं दोघांचं असं आहे की मला जी भाजी आवडते, ज्या गोष्टी आवडते ते त्याला आवडत नाही, आणि त्याला जे आवडतं ते मला आवडत नाही. पण म्हणजे विचार करावा लागतो की काय बनवू काय बनवू असं. तर कधी कधी माझी इच्छा असेल तर मी मस्त प्रकार म्हणजे वेगवेगळे पदार्थ बनवते, त्याच्या आवडीचं बनवते, माझ्या आवडीचं बनवते, म्हणजे माझ्या मनावर आहे. कधी एकदम मस्त निवांत वेळ असला की आरामात आपण जेवण करतो. पण कधी कधी कंटाळा येतो काय बनवायचं तर जेवायला. तर मग एकच माझ्याकडे ऑप्शन असतो, तो म्हणजे खिचडी भात. पण खिचडी भात मी मला चालते, पटकन बनवते आणि खाते, पण नवऱ्याला नाही चालत. तर मग आता विचार करते काय बनवू. तर आता आता मी त्याला सांगितलं की आज मसाले भातच बनवते, झटपट होईल, जास्त वेळ लागणार नाही. प्रीतला सुद्धा विचारलं की तुला काय पाहिजे, म्हणजे मसाले भात मी बनवते, तुला चालेल का? जर नसेल चालत तर तूच सांग काय बनवू, त्या प्रकारे मी बनवते. मग काहीच बोलला ना, ठीक, तो बोलला ठीक आहे बनव, काय बनवायचं आहे ते. तर पटकन बनवते मी मसाले भात, कारण का दोघंच आहोत, किती प्रकार बनवायचे, परत संध्याकाळी वेगळं लागतं. आणि आमचं असं आहे की दुपारी जे खाल्लं ते थोडंफारच आम्ही संध्याकाळी खाऊ शकतो. संध्याकाळी त्याला वेगळी भाजी किंवा वेगळा पदार्थ लागतोच लागतो काहीतरी.
त्यामुळे असं आहे, म्हणून मी त्याला बोलू संध्याकाळी वेगळं काहीतरी बनवेन. आत्ता दुपारी मसाले भातच बनवते. आणि मसाले भात पण बनवण्याची पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी आहे, माझी वेगळी आहे. आता बनवते पटापट आणि कुकरला नाही तर टोपामध्येच पटकन करेन. आणि दही आहे आणलेलं, दह्यासोबत खाईन किंवा पापड किंवा शेवया वगैरे काहीतरी तळेन की झालं. म्हणजे असं डिसाईड झाला ना मेनू की काय बनवायचं आहे, किती निवांत वाटतं की मग आपण तयारी करायला लागतो की चल हे बनवायचं आहे, आपण पटापट तयारी करूया. पण पदार्थ बनवायचा असतो पंधरा वीस मिनिटामध्ये, पण विचार त्याच्या पाठी एक तास चालू असतो, विचार काय करायचं काय करायचं आहे. असो, जेव्हा तुम्हाला सुद्धा कंटाळा येतो आणि विचार पडतो की काय जेवायला बनवायचं आहे, तेव्हा तुम्ही काय बनवता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता तुम्हाला दाखवते की मी मसाले भात कसा बनवते. तांदूळ घेतलाय स्वच्छ पाण्याने धुवून आणि हे घेतले सोयाबीन, छोटेवाले सोयाबीन आहे आणि त्याच्यामध्ये मी दही टाकले. पाच ते द पाच ते दहा मिनिटं दह्यामध्ये सोयाबीननं थोडंसं भिजत ठेवलंय. आणि हे आहेत वांग आणि आपलं तोंडली. या माझ्याकडे भाज्या होत्या, म्हणजे झाडावरच्याच आहेत या. वांग पण झाडावरचंच आहे आणि तोंडलं आणि कांदा, टोमॅटो आणि लसूण. आता बनवते, कुकरमध्येच बनवणार आहे, म्हणजे तीन शिट्ट्या दिल्या की पटकन मसाले भात रेडी होईल.
लाडो लाडो लाडो
दादा बोलते ते, दादा दादा.
लाडो लाडो. Hello hello hello
नाही लक्ष नाही तो. मामा हाय हाय
हाय दे.
हाय. शिवण्या कुठं आहे?
हाय.
तो बघते.
वरातीची गाडी आली का बघा, वरातीची गाडी आली का बघा, ट्रक.
ए शिवण्या,
नवरा नवरी आली हो, आली.
काय ग?
सरबत घ्या, सरबत घ्या.
हाय. नवरा नवरी.
ए नाव घेतल्याशिवाय नाही हो, नाव घ्यायचं आहे.
हे मालक आहेत.
नाही नाही, नाव घ्यायचा.
रेट वाढला पाच वरून दहा गेला.
ए दहा वीस रुपये पाहिजे त्यांना.
नवरा नवरी.
हो, फोटो काढ.
अरे बापरे.
ए मावशे, पुढे पुढे, अगं पुढे, हा बस.
ए नाव घेते.
ए थांबा, ऐका.
ऐका.
बादली भर सुकट, ही नवरी भेटली मला फुकट.
हा. वा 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 वा.
पैसे घ्या.
चला.
तर आम्ही आलेलो आहोत आईकडे आणि आता तुम्ही बघितलं असेलच शिमगा आला होता. शिमगाच बोलतात ना ब्री?
येस.
नवरा बायको असं होळीच्या दिवशी, होळीच्या दिवशी म्हणजे आम्ही सुद्धा करायचो असतो, म्हणजे होळीचा धुळीवंदन आणि अजून एक दोन दिवस चालतं हे शिमगा म्हणून एक मजा मस्ती म्हणून.
लहानपणी आपण जायचो ना.
तर छोटी मुलं नवरा आणि नवरी बनून आले होते, मस्त वाटलं. आणि जसे ते आले होते तसे आम्ही सुद्धा लहानपणी तसे नवरा नवरी बनायचो आणि प्रत्येक घरामध्ये म्हणजे गावामध्ये फिरायचो पैसे घेण्यासाठी शिमग्याच्या दिवशी, है ना प्रीत? तर माझ्याकडे तो फोटो आहे, मी तो स्क्रीनवर मेन्शन करेन, टाकेन तो मला जर भेटला तर. मी सुद्धा तसेच जायचे लहान, तर त्यांच्याकडे बघून मला माझं बालपण आठवलं की मी सुद्धा अशीच जायचे शिमग्याच्या दिवशी, मजा यायची खूप. तर बरं वाटलं, आजकालची मुलं सुद्धा करतात. तर आईकडे आले काल, आई माझ्याकडे, आम्ही इकडे, तर आमच्या फेऱ्या चालूच असतात आईकडे. तर ज्यांना कोणाला माहीत नसेल, म्हणजे मला नवीन नवीन सबस्क्रायबर्स जॉईन होतात त्यामुळे त्यांना समजत नाही कधी तू इकडे असते कधी इकडे असते. तर आई पप्पांच्या आम्ही दोनच मुली आहोत त्यामुळं, आणि आई माझे पप्पा जे आहे ते रिटायर आहेत, त्यामुळं आई पप्पा कधी माझ्याकडे असतात, मी त्यांच्याकडे असते. आणि माझं सासर माहेर जे आहे ते जवळजवळ आहे, त्यामुळं कधी इकडे असते तर कधी तिकडे असते, असं आहे. आणि मला कमेंटमध्ये खूप जण विचारतात की तू कुठे राहते म्हणून. तर मी अलिबागमध्ये राहते, पण अलिबागमध्ये पण कुठे राहते तर अलिबागमध्ये एक्झॅक्ट लोकेशन तर आपण सोशल मीडियावर नाही सांगू शकत, पण इन फ्युचरमध्ये मी नक्की सांगेन की मी अलिबागमध्ये कुठे राहते ते. पण आता मी तुम्हाला एवढंच सांगू शकेन की मी अलिबागमध्येच राहते, अलिबागमध्ये आमचं गाव आहे. तर मला प्रत्येक व्हिडिओच्या खाली मला कमेंट येते की तुझं गाव कोणतं, गाव कोणतं, तर माझं गाव आहे अलिबाग.
इकडे कलिंगड कापतोय जावई बापू.
बापू.
जेवण झालं का?
झालं मग.
कसं झालं जेवण?
मट्टा मट्टा.
मट्टा मट्टा झालं. सगळ्यांना कापून देतोय कलिंगड. आम्ही सुद्धा बसलोय कलिंगड खायला. पप्पा खातात. मला बी काढून दे. आई जशी मला काढून देते ना तशी आता तू दे, समजला का?
तिला बी नाही अजिबात.
प्रीत शेठ.
हे घे, हे घे, डिश घे.
चला या कलिंगड खायला.
हम्म.
आणि इकडे पिक्चर चालू आहे.